नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, अशी सिच्युएशन विचार करा की तुम्ही हार्टच्या स्पेशालिस्टकडे जात आहात आणि तुमच्या काही कंप्लेंट्स आहेत आणि तुमची अपेक्षा आहे की आता हा हार्टचा स्पेशालिस्ट आहे म्हणजे हा डॉक्टर किंवा ह्या डॉक्टर आपले सगळे हार्टशी संबंधित प्रॉब्लेम जे आहेत त्याच्यावर यांना निदान करता येईल आणि टेस्ट करता येतील आणि उपचार देखील करता येतील. आणि मग तुम्ही त्यांची फीस देतात आणि तुमच्यानंतर लक्षात येतं की या डॉक्टरने आपलं ब्लड प्रेशर संदर्भात यांना डायग्नोसिसच त्यांनी केलं नाही. ब्लड प्रेशर वाढलेलं होतं परंतु त्यांनी काहीच केलं नाही. आणि मग तुम्ही कंप्लेंट करता त्या डॉक्टरची. तुम्ही म्हणता की आम्ही तुम्हाला एवढी फीस दिली, तुम्ही स्पेशालिस्ट आहात हार्टचे, मग तुम्ही हे सगळं ECG वगैरे केला, इकोकार्डिओग्राफी केलं आणि तुम्ही ब्लड प्रेशर वाढलेलं आहे त्याच्याबद्दल काहीच केलं नाही, आम्हाला सांगितलं पण नाही, ट्रीटमेंट पण नाही दिली, असे कसे तुम्ही हार्ट स्पेशालिस्ट आहात? आणि त्यांनी मग हार्ट स्पेशालिस्टने म्हणावं की मला वाटलंच नाही की तुम्हाला ब्लड प्रेशरची पण ट्रीटमेंट हवी आहे किंवा त्याची गरज आहे असं. मी फक्त आपला हार्टचा अटॅक आहे का आणि हृदयाची शक्ती कशी आहे एवढं चेक केलं आणि माझ्या लक्षातच नाही आलं की तुमची अशी अपेक्षा असावी की मी ब्लड प्रेशरवर पण उपचार करावा. तर असं जर झालं तर तुम्ही त्या हार्ट स्पेशालिस्टला काय म्हणाल की अरे काय तू बेसिक गोष्टी करत नाहीस का आणि तू हार्ट स्पेशालिस्ट म्हणतोस स्वतःला. तर मी हे उदाहरण याच्यासाठी सांगतो आहे की अशीच काही अवस्था सुप्रीम कोर्टामध्ये आज स्टेट बँकेच्या इलेक्टोरल बॉन्डच्या प्रकरणामध्ये झाली. स्टेट बँकेचे जे चेअरमन आहेत दिनेश कुमार खारा, यांचे वकील हरीश साळवे हे अत्यंत नामांकित वकील आहेत. हे करोडो करोडोच्या फीस घेतात, हे लाख नाही घेत. आणि सॉलिसिटर जनरल तुषार मेहता हे भारत सरकारचे प्रतिनिधी असतात. या लोकांनी ज्या पद्धतीचं तिथे प्रेझेंटेशन केलं, ज्या पद्धतीने वागले, त्यावरून असं वाटतं की हे खरंच एवढे सुशिक्षित आहेत का, हे खरंच एवढे नामांकित वकील आहेत का, यांच्याकडे खरं यांचं जे क्वालिफिकेशन आहे, ट्रेनिंग आहे, हे त्या दर्जाचं आहे का की हे सुप्रीम कोर्टात सांगतायत हरीश साळवे की ही सगळी माहिती आम्हाला द्यायची हे आम्हाला माहीतच नव्हतं, अशा प्रकारचं त्यांनी वाक्य वापरलेलं आहे. म्हणजे तुम्ही काय आदेश दिला याचं आमचं कन्फ्युजन झालं, त्यामुळे आम्ही ही बाकीची माहिती दिलेली नाही. सुप्रीम कोर्टाला अपेक्षित होतं आणि त्या आदेशातही क्लिअर होतं की तुम्ही ही ही माहिती द्या, याच्यामध्ये तुम्ही जे बॉन्ड विकलेत ज्या कंपन्यांना, त्या कंपन्यांच्या बॉन्डचे serial number, alpha numeric number हे द्या, म्हणजे ते लोकांना कोरिलेट करता येतील की त्या सिरियल नंबरचा, अल्फा न्यूमरिक नंबरचा बॉन्ड हा कोणत्या पॉलिटिकल पार्टीला गेलेला आहे. त्यांनी ते दिलंच नाही आणि अशी माहिती लपवून मग इलेक्शन कमिशनला माहिती पाठवली. म्हणजे आता जे सोशल मीडियावर आणि जे यूट्यूबच्या चॅनल्सवर किंवा थोड्याफार प्रमाणामध्ये मेन मीडियामध्ये जे चर्चा चालल्या आहेत त्याच्यामध्ये कोणी बॉन्ड खरेदी केले आणि कोणत्या पार्टीसाठी केले याचं कोरिलेशन तुम्हाला खात्रीलायक करता येत नाही आहे. तुम्हाला कळतं आहे की इथे 50 कोटीचं डोनेशन आलं आहे, बॉन्ड विकत घेतला आहे आणि 50 कोटी इकडे भाजपाला दिलेत हे कळू शकतं, परंतु हे 50 कोटी हेच आहेत याचा जर मार्ग कुठला असेल तर तो त्या बॉन्डचा number, serial number, alphanumeric number तो SBIने मुद्दाम दिलेला नाही. आधी तर ते माहितीच द्यायचं नाही म्हणत होते, 15 फेब्रुवारीचा आदेश होता, ते माहिती द्यायसाठी 30 जूनची वाट बघा असं म्हणून सुप्रीम कोर्टाला सांगत होते. सुप्रीम कोर्टाने जेव्हा कडक त्यांना आदेश दिले तेव्हा त्यांनी ती माहिती दिली, ती देखील अर्धवट दिलेली आहे. म्हणून सुप्रीम कोर्टात आज जी सुनावणी झाली त्यात सुप्रीम कोर्टाने त्यांना कडक शब्दात सांगितलं की ही तुम्हाला माहिती द्यावीच लागेल. बॉन्ड कोणी विकत घेतला, कधी घेतला, कितीचा घेतला, तो कोणत्या पार्टीला मिळाला, त्या पार्टीला कधी पैसे मिळाले आणि किती मिळाले, आणि याच्यासोबतच त्या बॉन्डचा सिरियल नंबर हा तुम्ही कशासाठी राखून ठेवला. तुम्ही कुठलीच माहिती लपवू नका, सगळीच्या सगळी माहिती इलेक्शन कमिशनला द्या आणि त्यांना आदेश दिलेत की तुम्ही ती पब्लिश करा. आणि हे जे दिनेश कुमार खारा आहेत यांना आदेश दिला आहे की तुम्ही तसं ॲफिडेविट आम्हाला गुरुवारपर्यंत द्या की ही सगळी माहिती आम्ही इलेक्शन कमिशनला दिली. आता हे ठिकाणावर येतील, अजून काही त्यांनी मध्ये आडकाठी आणू नये, अजून काही मूर्खासारखं बिहेव करू नये स्टेट बँकेच्या चेअरमनने. म्हणजे हे चाललं काय, सुप्रीम कोर्टाचा आदेश नाकारण्याचं, डावलण्याचं, सुप्रीम कोर्टाचा अपमान करण्याचा एवढा धीर, एवढी हिंमत स्टेट बँकेच्या चेअरमनमध्ये कधीपासून आली? स्टेट बँकेच्या चेअरमनला एवढी पॉवर कोणी दिली की ते सुप्रीम कोर्टाचे आदेश देखील नाकारतात? आणि त्यांचे वकील असा आम्ही we misunderstood, we did not understood अशा प्रकारचं स्टेटमेंट स्टेट बँकेमध्ये करतात, अशा प्रकारची मांडणी करतात. हे किती शिकले आहेत हे तपास केला पाहिजे. आणि सॉलिसिटर जनरल जे आहेत यांना सोशल मीडियामध्ये काय पोस्ट फिरतायत, त्याच्याने गव्हर्नमेंटची कशी बदनामी होते आहे आणि लोक कसे त्याचा गैरवापर करतायत याची जास्त पडलेली आहे. त्यांना लोकांचा जो अधिकार आहे न्याय्य माहितीचा, त्यांचा संविधानिक अधिकार आहे, याच्याबद्दल काहीतरी व्हावं म्हणून ते मांडणी करत नाहीत, तर त्याच्यामुळे सरकारला कसं प्रॉब्लेम होतोय याबद्दलची मांडणी ते कोर्टामध्ये करतायत. त्यामुळे यांना देखील चंद्रचूड साहेबांनी गप्प केलं आहे की या असल्या सोशल मीडियाच्या कमेंट्सवर आम्ही त्याला महत्त्व देत नाही, आम्ही तेवढे स्ट्रॉंग आहोत आणि तो पर्पज नाही, माहिती बाहेर येणं हा पर्पज आहे या केसचा, असं म्हणून त्यांनी त्यांना सांगितलं आहे. तर मला पुन्हा म्हणावंसं वाटतं की हे उच्च शिक्षित, उच्च पदावर बसलेले, यांचं नाव एवढं मोठं आहे, परंतु यांचे लक्षणं खोटे आहेत, हे लबाडी करतायत, हे माहिती जनतेपासून लपवण्यासाठी स्टेट बँकेला मदत करतायत आणि स्टेट बँकेवर वरून मोदींकडून दबाव येतोय की ही माहिती देऊ नका.
जेणेकरून त्यांचं घाईघाईमध्ये इलेक्शन अनाऊन्समेंट आणि हे इलेक्शन पुढे रेटून नेता येईल आणि तोपर्यंत ही माहिती हवी तेवढी अवॉइड करायची. आणि मग त्यांचे जे पोपटपंची करणारे लोक असतात मीडिया, सोशल मीडियावरचे, हे म्हणतील की हे आमचं नाहीच आहे आणि अमित शहा तर परवा इंडिया टुडेच्या स्टेजवर खोटं बोलले ह्या सगळ्या माहितीच्या संदर्भात. मग हे खोटं बोलायला त्यांना स्कोप का मिळतो? कारण खरी माहिती पूर्ण पद्धतीने स्टेट बँकेने सादर केलेली नाही, म्हणून हे जाहीर खोटं बोलतात. एक देशाचा गृहमंत्री सरळ सरळ खोटं बोलतो, हे शक्य होतं कारण ह्या प्रकारची अशी लबाडांची टीम स्टेट बँकेसोबत काम करते आहे. I hope की यांना सुप्रीम कोर्ट असंच फटके मारत राहील आणि जनतेसमोर ही खरी माहिती आणेल. जय हिंद मित्रांनो.